Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra Vlog या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेले आहे. स्वामी संदेश आपल्याला जाणून घ्यायचाच आहे, पण तत्पूर्वी स्वामींना काहीतरी सांगावंसं वाटतं आणि ते असं आहे की एक आस एक विसावा नित्य तुमचा चेहरा दिसावा, एक आस एक विसावा नित्य तुमचा चेहरा दिसावा, तुमची आठवण न यावी असा एक क्षण नसावा, चराचरात आणि मनामनात फक्त आणि फक्त माझा स्वामी बसावा, फक्त आणि फक्त माझा स्वामी बसावा. स्वामी भक्त हो, आज रथसप्तमी आहे आणि रथसप्तमी निमित्तचा हा स्वामी संदेश तुमच्यासाठी आलेला आहे. रथसप्तमी म्हटलं तर सूर्याला समर्पित अशी ही तिथी आहे आणि सूर्य म्हटलं तर अगदी सकारात्मकतेनं भरलेला, सकारात्मकतेचं प्रतीक म्हणजे सूर्य. अशीच सकारात्मकता जर आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये आणायची असेल तर निश्चितच आजचा स्वामी संदेश आपल्याला ऐकावाच लागेल, कारण आजचा स्वामी संदेश ऐकल्यानंतर एक प्रकारची नवीन आशा, नवीन किरण, नवीन प्रकाश तुमच्या जीवनात येणार आहे आणि तुमचं आयुष्य देखील स्वामीमय होणार आहे. तर स्वामी भक्त हो, आजचा संदेश जाणून घेण्यासाठी छोटंसं काम करा. रथसप्तमी निमित्त तुमच्यासमोर ज्या सूर्यदेवतेच्या दोन प्रतिमा आलेल्या आहेत त्यापैकी एक प्रतिमेला स्पर्श करा आणि संदेश जाणून घ्या. तर स्वामी भक्त हो, तुम्ही तुमच्यासाठी एक सूर्यदेवतेची प्रतिमा निवडली असेल अशी मी आशा करते आणि संदेश काय आहे तेही सांगते. तर बघा, ज्यांनी एक नंबरची सूर्यदेवतेची प्रतिमा निवडली आहे त्यांना स्वामी महाराज काय सांगतात. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात, अरे जीवनाच्या वाटेवर तुझं असं कोणीही नसतं. खिसा भरलेला असला की अनोळखी व्यक्ती देखील तुझ्या सोबत असेल आणि खिसा जर तुझा रिकामा असला की तुझी माणसं देखील तुझी साथ सोडतील. कामापुरते हे जग सारे, काम झालं की फेकून देतील. स्वतःच्या स्वार्थासाठी हात पकडून नंतर घात देखील करतील. स्वतःसाठी गोड बोलून काम त्यांचं साधून घेतील. गरजेपुरता वापर करून तुझ्या भावनांशी देखील ते खेळतील, तुझ्या भावनांशी देखील ते खेळतील. जीवनाच्या वाटेवर कुणीही कुणाचं नसतं हे काही जण वारंवार तुला दाखवूनही देतील. गोड बोलून तुझी वाटणारी माणसं कालांतराने तुझाच काटा देखील काढतील, तुझाच काटा देखील काढतील. विश्वासघाताच्या या जगात विश्वास कुणावर ठेवावा हे मात्र तुला समजतच नाही आणि कोण आपलं कोण परकं हे तुला कळतच नाही. अरे तुझ्या आयुष्यात असंही एखादं नातं असावं, कितीही भांडणं झाली तरीही साथ मात्र कधी न सोडणारं.
वेळ पडताच कायम तुझ्या सोबत राहणारं आयुष्यात असं एक तरी नातं असावं जे कायम तुझ्या सोबत राहणारं. आयुष्यात एखादं तरी नातं असं असावं, तुला होणारा त्रास न सांगताच त्याने ओळखावं, त्याने ओळखावं. जगाला दाखवण्यासाठी नव्हे तर मनापासून तुला जपणारं आयुष्यात असं एखादं तरी नातं असावं. कितीही लांब असलं तरीही गरजेच्या वेळी मात्र धावून येणारं, वेळोवेळी साथ देणारं आयुष्यात असं देखील एखादं नातं असावं. पैशाला कमी आणि माणुसकीला जपणारं, मनातील भावना शब्दांनी नाही तर डोळ्यावरूनच ओळखणारं आयुष्यात असं एखादं तरी नातं असावं. छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घेणारं, कोणतीही परिस्थिती आली तरीही खंबीरपणे तुझ्या सोबत उभं राहणारं, खंबीरपणे तुझ्या सोबत उभं राहणारं असं एखादं तरी नातं असावं. अरे अशा प्रकारचं जेव्हा तुला एखादं नातं लाभतं, अशी एखादी व्यक्ती तुझ्या आयुष्यात येते तेव्हा खऱ्या अर्थाने तू भाग्यवान असतो. कारण आजकालच्या या स्वार्थी युगामध्ये, कलियुगामध्ये अशी व्यक्ती सापडणं दुर्मिळच, पण ज्याला सापडते ती व्यक्ती मात्र खूप भाग्यवान असते. आणि हो, अशी व्यक्ती जर तुला शोधूनही सापडत नसेल तर इकडे तिकडे फिरण्यापेक्षा तुझ्या या स्वामी माऊलीकडे ये. आम्हाला सर्वस्व मान आणि आम्हाला तुझ्या जवळची व्यक्ती मान. अरे आम्ही तुझ्यासाठी सदैव असतो, पण तू मात्र आम्हाला विसरून जातो. म्हणून तुला आज सांगावंसं वाटतंय की आम्ही सदैव तुझ्यासाठी असणार आहोत. फक्त तू एकदा मनापासून आम्हाला हाक मारून बघ. तुझी सुख आणि दुःख तू जेव्हा आमच्यासमोर मांडतो तेव्हा खऱ्या अर्थाने आम्हाला देखील आनंदाची प्राप्ती होते आणि मग आम्ही तुझ्या प्रत्येक गोष्टीत सहभागी होतो. सुखाच्या प्रसंगी आम्ही तुझ्या मागे असू, पण जेव्हा तुझ्यावर दुःखाचा एखादा प्रसंग असेल तेव्हा मात्र आम्ही तुझ्या सोबत असू. त्यावेळेस आमच्याकडे वळून बघू नकोस. आम्ही तेव्हा तुझा हात पकडलेला असेल आणि तुला त्या दुःखाच्या वाटेवरून चालत असताना अलगद उचलून घेणारे देखील आम्हीच असणार आहोत. अरे तू फक्त आमच्यावर विश्वास ठेव. जेव्हा अशा प्रकारचा विश्वास तू आमच्यावर दाखवतो तेव्हा आम्हाला देखील तुला सांगावंसं वाटतं, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता ज्यांनी दोन नंबरची सूर्यदेवतेची प्रतिमा निवडली आहे त्यांना स्वामी महाराज काय सांगतात बघूया. अरे ठाऊक आहे आम्हाला, कधी कधी तुझं असं कोणी असूनही नसल्यासारखं वाटतं. एकटेपणाला तेव्हा तुला जवळ करावंसं वाटतं. सोबत सगळे असून देखील जेव्हा तुला नसल्यासारखं वाटतं ना, तेव्हा मनातलं दुःख तुला मांडावंसं वाटलं तर ते आमच्यासमोर मांड. अरे तुझ्या मनातलं सांगण्यासाठी तुझी हक्काची जागा म्हणजे तुझ्या या स्वामी माऊलीची जागा.
जेव्हा तुला एकटेपणा जाणवतो तेव्हा ह्या आयुष्याकडून आणि ह्या जगाकडून अपेक्षा करण्यापेक्षा तू अपेक्षा आमच्याकडून ठेव. प्रत्येक संकटावर स्वतःचा मार्ग तुला स्वतःलाच काढावा लागणार आहे आणि अशा परिस्थितीत जर तुझ्या या स्वामी माऊलीला तू सोबत घेऊन चालला तर निश्चितच तुझ्या प्रत्येक संकटावर मात करण्यासाठी आम्ही तुला सहाय्य करणार आहोत. अरे ज्याची नियती स्वच्छ असते, ज्याचा हेतू शुद्ध असतो, अशा भक्ताची आम्ही कधीच साथ सोडत नाही. भलेही त्याचा रस्ता खडतर असू शकतो, पण त्या खडतर मार्गावर आम्ही स्वतः त्याला उचलून घेतो. अरे हे आयुष्य आहे आणि हे आयुष्य असंच चालायचं. आनंदात जगता जगता कधी दुःख येतातच, पण दुःखाला देखील सामोरं जायचं. हसता हसता अश्रूही येतात, पण अश्रूतही हसून पाहायचं. संकटाला सामोरं जाता जाता जगाला हरवून पाहायचं. आयुष्य हे असंच आहे. आयुष्य जगताना छोट्या छोट्या गोष्टींचाही आनंद शोधून पाहायचा. अरे सकारात्मक असणं केव्हाही चांगलं असतं, म्हणून नेहमी सकारात्मक विचार ठेवायला शिक. कधी कधी सकारात्मक राहणं चांगलं असलं तरीही कधी कधी तू स्वीकारात्मक राहायला शिक. स्वीकारात्मक असणं देखील गरजेचं असतं. म्हणजे काय रे, तर जी परिस्थिती तुझ्या समोर येते त्याचा स्वीकारही करता यायला हवा. प्रत्येक गोष्ट तुझ्या मनाप्रमाणे घडणार नाही, पण जी गोष्ट तुझ्यासमोर आलेली आहे त्याचा स्वीकार मात्र तुला नक्कीच करता यायला हवा. जे काही तुझ्या समोर येतं त्यामध्येही तुझं भलं लपलेलं असतं हे तू मान्य कर आणि थोडासा वेळ जाऊ दे. वेळेनुसार सगळ्या काही गोष्टी सुरळीत होत असतात आणि जे योग्य आहे तेच तुझ्यापर्यंत पोहोचत असतं. फक्त ते कळण्यासाठी मात्र तुझ्याकडे संयम असणं गरजेचं आहे. म्हणून काही गोष्टी धीराने घ्यायला शिक. आमच्यावर विश्वास ठेव. आम्ही आमच्या भक्तांच्या साधं केसालाही धक्का लागू देत नाही, पण आमच्या भक्तांचा मात्र आमच्यावर तितकासा विश्वासही असायला हवा. आमचा भक्त तितकाच आमच्याशी प्रामाणिकही असायला हवा. आमच्यासमोर एक आणि आमच्याकडे पाठ फिरवल्यानंतर जर त्याचं वागणं दुसरं असेल तर अशा भक्ताला आम्ही कधीही मदत करू शकत नाही. म्हणून जे तू आमच्यासमोर येऊन वागतो तेच तुला या जगामध्ये वावरताना वागायचं आहे. सत्याचा मार्ग तुला कधीही सोडायचा नाही. परिस्थिती बिकट असली तरीही वाईट मार्गाकडे तुझी पावलं वळू द्यायची नाही. जेव्हा प्रत्येक परिस्थितीवर मात करण्यासाठी तू धीराने कार्य करतो आणि इमानदारीने आयुष्य जगतो तेव्हा आम्ही देखील तुला सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे.
स्वामी भक्त हो, आजचा रथसप्तमी निमित्तचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर तुम्हाला तुमच्यासाठीचा जो संदेश होता तो कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. असेच नवीन स्वामी संदेश तुम्हाला जाणून घ्यायला आवडत असेल तर आपल्या स्वामी सूत्र ब्लॉग या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.